आज वांग्याची भाजी करते. तेल तापलं, मी रा राई टाकलेली आहे. राई तडतडली की थोडंसं जिरं टाकणार आहे त्याच्यात. राई तडतडायला लागली आहे, आता मी त्यात थोडंसं जिरं घालते, हिंग, हळद, थोडंसं लाल तिखट आणि ही वांगी जी मी धुवून स्वच्छ कापून घेतली आहे ती मी याच्यात घालणार आहे. आणि आता घालणार आहे टोमॅटो. भाजी हलवली. थोडंसं मीठ घालते. आधी मीठ मी थोडंसंच घालणार आहे आणि परत मी थोडं लाल तिखट घालणार आहे, जरा भाजीला थोडासा लाल रंग यावा म्हणून. आणि थोडासा गोडा मसाला, हा माझा घरगुती गोडा मसाला आहे. सगळं परत एकदा थोडं हलवून घेऊ. किंचित वाफेसाठी किंचित पाणी घालूया, म्हणजे कशी वांगी शिजतील. ही जी वांगी आहे ती आमच्या बागेतली वांगी होती, बऱ्यापैकी मीडियम साईजची होती, त्यामुळे दोन छान वांगी आली होती आमच्या बागेतल्या झाडाला, त्यामुळे मी ती दोन वांग्यांची भाजी करते. आता थोडा वेळ तिला झाकून ठेवून देऊ शिजायला, एक वाफ आणूया. हे बघा, वांगी शिजत आली आहेत, भाजीचा रंग पण आता मस्त झाला आहे. थोडंसं दाबून बघते मी, बऱ्यापैकी शिजली आहेत वांगी. अजून एक पाच मिनटं शिजत ठेवूया. एवढी भाजी मला थोडी रस्सा पाहिजे, मी एवढा रस्सा ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता वांगी दाबल्यानंतर व्यवस्थित दाब आहे, तुटत आहेत, म्हणजे वांगी चांगली शिजलेली आहे. आता ह्याच्यात मी थोडंसं दाण्याचं कूट घालणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर.